तेलामध्ये सोडली की ती एवढी व्यवस्थित गोल होत नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा कधी बनवत असाल.
नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गौरी गणपतीच्या फराळाची आत्ता आपण सिरीज बनवत आहोत, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण मात्र फराळाचं बनवते म्हणून आपण वेळ अजिबातच चुकून दिलेली नाही. ठरलेल्या वेळेप्रमाणे म्हणजेच बारा वाजता हा सुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे नेहमीप्रमाणेच. आणि याच फराळाचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामधला आजचा जो पदार्थ आहे तो म्हणजे सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे आणि तो पदार्थ म्हणजे आपली खमंग आणि कुरकुरीत लागणारी चकली. चकली म्हटलं की हा सगळ्यांचा आवडीचा पदार्थ असतो, पण सगळ्यांना भाजणीच्या पिठाची चकली बरेच जणांना खूप जास्त आवडत असते. पण जर आपल्याकडे चकलीचं भाजणीचं पीठ जर अवेलेबल नसेल तर मग काय करायचं? तर आज मी हा पदार्थ भाजणीचं पीठ न वापरता ही चकली बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती पडेल की हा हा जी ही जी चकली आहे ती कशी बनवली आहे. चला तर मग वेळ न घालवता आता आपण खमंग अशी चकली लवकरात लवकर बनवायला घेऊयात. चकली बनवण्यासाठी लागणारं साहित्य: मैदा, मूग डाळ, लाल तिखट, हळद, पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ. इकडे मी एका गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि इकडच्या पातेल्यामध्ये पण. तर ह्या पातेल्यामध्ये लगेच आपल्याला ही डाळ जी आहे ती शिजायला घालायची आहे आणि त्यासोबत आपल्याला मीठ घालून घ्यायचं त्याच्यामध्येच. आणि आता मैदा जो आहे तो मैदा आपल्याला एका कॉटनच्या कपड्यामध्ये घ्यायचा आहे. कॉटनचा कपडा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घालायचा आणि ह्या कपड्याला घट्ट अशी गाठ मारून घ्यायची. थोडीशी सुद्धा त्याला जागा ठेवायची नाही, एकदम फिट्ट बांधून घ्यायचं अशा प्रकारे. आणि आता हे पीठ आपल्याला वाफलायला ठेवायचं आहे. अशा प्रकारे एका चाळणीमध्ये हे पीठ ठेवायचं आणि त्यानंतर पंधरा मिनिटं आता ह्याला छान वाफलून घ्यायचं. आणि डाळ सुद्धा आपली पंधरा मिनिटांमध्ये छान शिजते, तोपर्यंत आपण थोडा वेळ थांबूया. हे पीठ आपल्याला ह्यासाठी वाफाळून घ्यायचं आहे कारण आपल्याकडे भाजणीचं पीठ नाहीये आणि त्यामुळे आपल्या जे चकल्या आहेत एकदम अशा कुरकुरीत होत नाहीत. असं वाफाळून घेतल्याच्या नंतर कुरकुरीत सुद्धा होतात, त्याची चव सुद्धा अजून छान लागते, शिवाय खमंग सुद्धा होतात. त्यामुळे असं वाफाळून तुम्ही सुद्धा नक्की आवर्जून घ्या.
अशा प्रकारे पीठ जे आहे ते घट्ट होतं, तर आपल्याला हे पीठ असं फोडून घ्यायचं आहे. हाताने जेव्हा तुम्ही फोडत असता तेव्हा ते गरम लागतं, त्यामुळे तुम्ही ह्या असं अशा काहीतरी आयडिया वापरून असं बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. बारीक करून घेतल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही जर बघितलं तर अशा बारीक बारीक गाठी राहतात, त्यामुळे सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हे पीठ चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून एखादी जर गाठ राहिलेली असेलच तर ती सुद्धा छान फुटली जाते आणि आपल्याला माहिती सुद्धा पडतं. आणि राहिलेलं सगळं पीठ जे आहे ते एकदम असं मोकळं होतं, म्हणजे पीठ मळताना आपल्याला सोपं पडतं. शिवाय चकली करताना कुठेच असं मैद्याचं फक्त पीठ नको राहायला, त्याला सगळा मसाला वगैरे व्यवस्थित लागणं तेवढं गरजेचं असतं. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती थोडीशी अवघड आहे, पण हे व्यवस्थित करून घेणं फायद्याचं आहे. त्याच्यामुळेच आपल्या चकल्या ज्या आहेत ते कुरकुरीत पण होतात, खमंगसुद्धा होतात आणि त्याची चव जी आहे ती सुद्धा छान लागते. त्यामुळे आता हे सगळं पीठ मी छान असं फोडून घेते आणि चाळूनसुद्धा घेते. डाळ आता आपली छान शिजलेली आहे, लगेच मी उतरवून घेते. इथं पीठसुद्धा आपलं छान मगाशी मी त्याच्या ज्या गुठळ्या होत्या त्या फोडून नंतर चाळून घेतलं होतं, तुम्ही बघू शकता खूप छान झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे सगळे तीळ आहेत ते तीळ घालायचे आहेत, हळदसुद्धा यामध्ये घालायची आणि सोबतच लाल तिखटसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आणि त्यानंतर ही जी डाळ आहे ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. डाळ गरम आहे त्यामुळे थोडी थोडीच घालायची, यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही कारण डाळीमध्ये पाणी आहे, त्यामुळे जर गरज वाटली तरच घालायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित पीठ जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ गरम असल्यामुळे हाताने अजिबात मिक्स करून घ्यायचं नाही, चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा थंड होईल तेव्हा मग ते हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं. चकली बनवत असताना तुम्ही त्याच्यामध्ये तीळ जे आहेत ते खूप जास्त टाका, कारण तिळामुळे अजूनच चकली दिसायला सुद्धा खूप छान दिसते, शिवाय त्याची चव सुद्धा खूप छान लागत असते. त्यामुळे मी सुद्धा एक वाटी भरून याच्यामध्ये तीळ घातलेले आहे. आता अगोदर घातलेली जी डाळ होती ती ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे बऱ्यापैकी. आता परत ह्याच्यामध्ये थोडीशी डाळ घालून घ्यायची आणि मग परत छान मळून घ्यायचं. सगळे मसाले जे आहेत ते सुद्धा ह्याच्यात व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. त्यासाठी मगाशी मी पीठ छान चाळून घेतलं होतं, ते ओळखायला सुद्धा येत नव्हतं की आपण हे पीठ अगोदर जर बघितलं तर खूप जास्त घट्ट होतं आणि त्यानंतर अगदी असं वाटत होतं की ह्याला चाळून नाही घेतलेलं किंवा ते एवढं घट्ट अगोदर होत नव्हतं. अशा प्रकारे आपलं हे पीठ आता छान मळून झालेलं आहे. हे पीठ मळत असताना आपल्याला पाणी अजिबात लागलेलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की पाण्याचा वापर अजिबात करू नका, जर गरज वाटली तरच घ्या. आता पीठ मळून तयार आहे. आता मी चकल्या बनवायला घेते. हे पीठसुद्धा आपल्याला खूप जास्त घ्यायचं नाही आणि खूप कमीही नाही, सोरामध्ये घालून घ्यायचं
आणि लगेचच एका न्यूजपेपरवर ह्याची चकली बनवून घ्यायची. डायरेक्ट तेलामध्ये नाही सोडायची, ह्याच्यावर अगोदर न्यूजपेपरवरच बनवून घ्यायची. तेलामध्ये सोडली की ती एवढी व्यवस्थित गोल होत नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा कधी बनवत असाल तेव्हा न्यूजपेपरच बनवा. आणि सगळ्या चकल्या अशा एकसारख्या आकाराच्या बनवून घ्यायच्या, ज्यामुळे त्या दिसायला सुद्धा छान दिसतात आणि एकसारख्या असल्यामुळे. आता ह्या चकल्या मी सगळ्या अशा मस्त बनवून घेते.
इथे मी पाच सहा चकल्या बनवून ठेवलेल्या आहेत. आता तेल गरम झाले का आपण चेक करूया. वा, मस्त गरम झालेलं आहे. लगेच या गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला ह्या चकल्या अशा सोडून घ्यायच्या आहेत. चकल्या सोडत असताना काळजी घ्या, तेल अंगावर येतं. आणि तुम्ही जर पेपरवर चकली बनवली ना तर तुम्हाला ते अलगद उचलून ती तेलात सोडताना सुद्धा अगदी सोपी पडते. शिवाय त्याचा आकार आहे असा राहतो. जेव्हा तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये चकली बनवता तेव्हा त्याचा आकार आहे असा राहत नाही, वेगळा होतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा चकली बनवत असताना न्यूजपेपरवरच बनवून घ्या. आता हे बबल्स जे येतात तेलाचे ते जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत चकली पलटून घ्यायची नाही, त्याला छान तळू द्यायची. लगेच मी इकडे दुसऱ्या चकल्या बनवून घेते.
हे काम थोडंसं फास्ट करून घ्यावं लागतं, दोन्ही प्रोसेस सोबतच कराव्या लागतात. तसंही चकल्या तळायला थोडासा वेळ लागतच असतो आणि तेवढ्या वेळात लगेच आपण इकडे दुसऱ्या चकल्यासुद्धा बनवून आरामात घेऊ शकतो. एवढी धावपळसुद्धा जास्त होत नाही आणि दोन्ही कामं सोबत केल्यामुळे आपला वेळसुद्धा फार वाचतो.
आता ह्या ज्या चकल्या आहेत ते मी पलटून घेते. वाह, मस्त. तुम्ही जर बघितलं तर ह्या चकल्या ज्या आहेत त्याला रंग पण छान आलाय आणि त्याचे तीळ अजून असे उठून दिसत आहेत. म्हणून तीळ तुम्ही घालत असतात तेव्हा जास्तच थोडेसे घाला आणि ते खायला सुद्धा मधून मधून खूप छान लागतात. आता परत ह्याला दोन मिनटं छान तळून घ्यायचं. चकल्या आता छान तळून झालेल्या आहेत. लगेच मी एका ताटामध्ये काढून घेते. रंगसुद्धा ह्याला खूप सुंदर आलेला आहे आणि तीळ उठून दिसतात तर ते अजूनच छान वाटतंय. तर अशा प्रकारे आता दुसऱ्या ज्या चकल्या होत्या त्यासुद्धा आता आपण लगेच तळून घेऊयात. चकली टाकत असताना मध्ये मध्ये जेव्हा आपल्याकडून तुटते तेव्हा ती लगेच बाजूला ठेवायची आणि अशी चकली अलगदपणे सोडली की मग
तुटली जात नाही. अशा प्रकारे जर तुम्ही ह्या पद्धतीने चकल्या बनवल्या तर बनवायला सुद्धा सोप्या जातात, शिवाय खर म्हणजे कुरकुरीत सुद्धा लागतात, खमंगही लागतात. आणि भाजणीचं पीठ जर तुमच्याकडे कधी अवेलेबल नसेल तर काही टेन्शन घ्यायचं नाही. ह्या पद्धतीने तुम्ही सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या बनवून घेऊ शकता, खूप छान होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आणि जरी पण तुमच्याकडे भाजणीचं पीठ असेल तरी सुद्धा एक वेळा बनवून बघाच, म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्याची चव जी आहे ती नक्की ओळखता येईल की भाजणीच्या पिठासारख्याच लागतायत की वेगळ्या लागतायत. आणि तुम्ही बनवलेल्या ज्या चकल्या आहेत त्या कशा झाल्यात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरात लवकर ह्या चकल्यांच्या व्हिडिओला आपल्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा नक्की करा, जेणेकरून आता इथून पुढे जे येणारे फराळाचे आपले बरेच सारे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.